तुलसी सिग्नेचर मध्ये आपण आलेलो आहोत. बोला गणपती बाप्पा मोरया. माघी गणेशोत्सवाला आता सुरुवात झालेली आहे आणि कुठेतरी गृहसंकुल म्हणजे तुलसी सिग्नेचर मध्ये सुद्धा इथल्या रहिवाशांनी गणरायाचं आगमनाला आता सुरुवात केलेली आहे. छान अशा जल्लोषामध्ये गणरायाचं आगमन इथे होत आहे. आता ते दृश्य आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहोत. हा जो जल्लोष आहे इथल्या गृहसंकुलमध्ये राहणाऱ्या रहिवाशांचा तो आपण कॅमेऱ्यात कैद करणार आहोत. खूप मोठे हे गृहसंकुल आहे. जर आपण बघितलं तर तुलसी सिग्नेचर बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आहोत, बेलवली परिसरामध्ये. सर्वप्रथम आपण गणरायाचं दर्शन घेऊया. माघी गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे, त्यानिमित्ताने जर आपण बघितलं बदलापूरच्या राजाचं सुद्धा काल आगमन झालेलं आपण बघितलेलं आहे. आता आपण बघत आहात, दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पाच्या चरणी अशीच आपण प्रार्थना करू की ह्या गृहसंकुलमधील त्याचबरोबर सर्व बदलापूर रहिवाशांना आनंदात ठेव, अशीच आपण ईश्वर चरणी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया. आपण आता इथे जे रहिवासी आहेत, इथल्या गृहसंकुलमधले जे रहिवासी आहेत त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, बाप्पा येत आहे त्यामुळे तो बघत आहोत. श्रीराज वाद्य पथक डोंबिवली हे इथे आहेत आणि सगळ्यांना त्यांच्या तालावरती आज थिरकवायला लावत आहे. खूप छान असं मोमेंट आपण बघत आहात. महिलांनी जे आहे आपलं मराठी पोशाख जो असतो तो परिधान केलेला आहे. इथे जर बघितलं मराठमोळी संस्कृती जपताना आपल्याला सगळ्या आपल्या महिला दिसत आहेत. तुलसी सिग्नेचर या गृहसंकुलमध्ये आपण आलेलो आहोत. बदलापूर वेस्टला आपण आहोत. तुलसी सिग्नेचर बघणार आहोत. या महिलांचा जो उत्साह आहे तो आपण आता कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहोत. मराठी पोशाख जपण्याचं काम कुठेतरी आपल्या महिलांकडनं होत आहे.
इथे कुठे ढोल ताशांच्या गजरामध्ये गणरायाचं आगमन होत आहे. माघी गणेशोत्सव म्हटला तर एक आनंद असतो, गणराया कुठेतरी आपल्या सोबत असतात अशी भावना असते आणि तो उत्साह आज इथे आपल्याला दिसतो आहे. गणरायाचं आगमन आज इथे या गृहसंकुलमध्ये होणार आहे तुलसी सिग्नेचर मध्ये. आणि त्याच निमित्ताने जर आपण बघितलं इथे परिपूर्ण संपूर्ण पूजा सुद्धा इथे होत आहे, यज्ञ होत आहे, पूजा आहे.
इंद्राग्नि.
जर बघितलं आपण तर सगळ्या देवदेवतांच्या पूजा करण्यात आलेल्या आहे, हवन चालू आहे, कुंड आहे. नमस्कार. तर ही आहे या गृहसंकुलाची खासियत, ज्यांनी आपली मराठी संस्कृती ही जपलेली आहे. आता आपण पुन्हा एकदा त्या साईडला जाऊया, तुम्ही दर्शन घेऊ शकता, कारण माघी गणेशोत्सव म्हटला तर सगळ्यांनाच एक हवाहवासा असणारा आपला उत्सव आहे.
ॐ सन्नो वातः सूर्यः स्वाहा।
ये हमारे मेन आचार्य है एक एक।
स्वाहा।
नाही बोलना है,
शांति वनस्पतयः शांति ऋषे देवाः शांति ब्रह्म शांति सर्वज्ञो शांति शांति देव शांति सामा शांति स्वाहा।
बोलायचंय तुम्हाला, बोलायचंय मराठी
ॐ सन्नो वातः।
मराठी नाही मराठी बोलायचं.
मराठी बोल, मराठी. काय आज कशा पद्धतीने गणरायाचं आगमन करण्यात येते, कशी तयारी करण्यात आली?
इकडे 3 दिवसाचा गणेश स्थापनाचा प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी आम्ही जे काय सर्व देवतांचं आवाहन, पूजन, हवन वगैरे केलं. आज दुसऱ्या दिवशी पण प्रातःपूजन केलं. त्याच्यानंतर शोभायात्रा निघून राहिली आहे. शोभायात्रा झाल्यानंतर जो काय हवन बाकी असेल ते हवन करू. त्याच्यानंतर 108 कळशांनी वेगळ्या वेगळ्या औषधी, वेगळे वेगळे द्रव्य, वेगळ्या वेगळ्या फळांचा रस अशा रीतीने आम्ही 108 कळशांनी देवांचं स्थपन करू. देवांचं स्थपन केल्यानंतर देवाला शय्याधिवास, धान्याधिवास वगैरे करू. देवाचे प्रत्येक प्रकारचे न्यास सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे देहाचे सगळे जसे न्यास असतात त्याप्रमाणे देवाचे पण सगळे न्यास असतात, त्याप्रमाणे आम्ही इथे न्यास वगैरे करू. न्यास वगैरे केल्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी आम्ही प्रातःपूजन करून भगवंतांना इथे स्थापित करू. जोपर्यंत आकाशात सूर्य आहे, चंद्र आहे, धरती आहे, त्याच्यानंतर वृक्ष आहेत, नदी आहे, तोपर्यंत भगवान इकडे वास करतील आणि सर्व भक्तांचं कल्याण करतील अशा शुभभावना ठेवून भगवंत सगळ्यांचं मनोकामना पूर्ण करतील अशी सदिच्छा ठेवून आम्ही देवाला इथे प्रतिष्ठित करण्यासाठी आलेलो आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की भगवंत इकडे राहतील आणि सर्वांचे मनोकामना पूर्ण करतील. मंगलमूर्ती मोरया.
मोरया. तुलसी सिग्नेचर या गृहसंकुलातल्या रहिवाशांबद्दल काय बोलाल, कसा उत्साह वाटतो आहे?
हो, ह्या सगळ्यांचा पुष्कळ चांगला उत्साह आहे आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे की हे सगळे लोक आज नुसती प्रतिष्ठा करून थांबणार नाही, पण रोज भगवंताची आरती, पूजा, ह्याचप्रमाणे सगळे उत्सव, गणेश उत्सव आहे, त्याच्यानंतर राम जन्म आहे, कृष्ण जन्म आहे वगैरे सर्व उत्सव चांगल्या रीतीने करतीलच याची आम्हाला खात्री आहे. कारण ह्या लोकांचा आम्ही सगळा जो उत्साह पाहिला, ह्या लोकांची जे काय भक्ती पाहिली, ह्या लोकांसाठी देवासाठी जे काय चांगल्यात चांगली देवाला देण्यासाठीची जी इच्छा पाहिली, त्या सगळं पाहून आम्हाला असा खात्री वाटते की इथे जोपर्यंत हे सगळे लोक आहेत तोपर्यंत सगळं चांगल्या रीतीने चालत राहील अशी आम्हाला विश्वास आहे.
धन्यवाद. तर आपण बघत आहात गृहसंकुलमधील जे लोक आहेत, तिथले जे रहिवासी आहेत ते अशीच ही परंपरा सुरू ठेवतील असंच आपल्याला आता सांगण्यात आलेलं आहे. खूप छान खरं तर हा कार्यक्रम प्राण प्रतिष्ठान सोहळा पार पडत आहे. 3 दिवस हा सोहळा असणार आहे. तुम्ही सुद्धा याचा आनंद नक्कीच आपले बदलापूरच्या माध्यमातून घेऊ शकता. किती छान अशी पूजा केलेली आहे. आता सुद्धा कुठेतरी आपली जी संस्कृती आहे, मराठी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे ती जपण्याचं कार्य या गृहसंकुलाच्या तर्फे सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. खूप छान असा हा कार्यक्रम आहे, तुम्ही सुद्धा बघा.
ॐ शन्नो
ईश्वरचरणी अशीच प्रार्थना करूया की या गृहसंकुलमधील सगळ्याच रहिवाशांना भरपूर छान असा आशीर्वाद दे आणि सुखी समृद्धीने ठेव. आता आपण पुढे जाऊया आणि अजून जो कार्यक्रम आहे पुढचा तो कव्हर करूया.
तर पुढचा कार्यक्रम बघूया आपण आता. खूप मोठं हे गृहसंकुल आहे. बदलापूर वेस्टला आपण आहोत आता, बेलवली परिसरामध्ये तुलसी सिग्नेचर मध्ये. माघी गणेशोत्सव म्हटला तर सगळ्यांनाच या उत्सवाची एक ओढ लागलेली असते. हा उत्सव कधी येणार आणि कधी गणराज आपल्या भेटीला येणार असं वाटत असतं. नाही, राहू दे, तिथून थोडंसं घ्यायचंय अजून. गृहसंकुल कसं आहे आपण तेही बघूया एकदा. जेवढं मोठं हे गृहसंकुल आहे तेवढंच मोठं इथल्या रहिवाशांचंही मन आहे असं म्हणायला हरकत नाही. तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.